नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती पुलगाव कापूस मध्यम स्टेपल आवक आठशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. यावल कापूस मध्यम स्टेपल आवक एकशे अकरा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार पाचशे तीस रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक तीन हजार सातशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे दहा रुपये क्विंटल. बारामती कापूस मध्यम स्टेपल आवक तेहतीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे एक रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एक रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल आवक एक हजार नऊशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. पांढरकवडा कापूस लॉंग स्टेपल आवक दोनशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. कोपरणा कापूस लोकल आवक दोन हजार पाचशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. वरोडा खंबाडा कापूस लोकल आवक तीनशे बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दहा रुपये क्विंटल. वरोडा शेगाव कापूस लोकल आवक एकशे चौसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. वरोडा कापूस लोकल आवक सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दहा रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल आवक तीनशे एकावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल. पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल.
उमरखेड कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक आठशे चौऱ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. वडवणी कापूस लोकल आवक एकोणनव्वद क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल. समुद्रपूर कापूस लोकल आवक एक हजार तीन क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. भद्रावती कापूस लोकल आवक एकशे सोळा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे सहासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. किनवट कापूस लोकल आवक चौसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. सावनेर कापूस लोकल आवक दोन हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. नंदुरबार कापूस लोकल आवक एकशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. तरी होते सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.